शिवेंद्र राजे आणि मी एकत्र असल्यानंतर म्हणजे आहेच, मला पण बघायचं कसं आहे, निवडून येत नाही, मला पण बघायचं. हे सगळे उगीच शत्रू मारतात ना, असं तसं काय तर असं कोणी पण असो, कोणी पण वरचा देव जरी आला.
udayanraje bhosale हे महाराष्ट्राच्या राजकारणातलं एक बिनधास्त आणि आपल्याच मस्तीत असणारं व्यक्तिमत्व. लोकसभा निवडणुकीत अथक प्रयत्न करून विजय खेचून आणल्यानंतर उदयन राजे भोसले यांनी सातारा जिल्ह्याच्या विविध भागात मतदारांचे आभार मानण्यासाठी दौरे सुरू केले आहेत. कोरेगाव येथील सभेत बोलताना उदयन राजे भोसले यांनी दमदार शड्डू ठोकून विरोधकांना आव्हान दिलंय. यापुढे कुणीही आडवं आलं तर सगळे मिळून त्याचा समाचार घेऊ असा खणखणीत इशारा त्यांनी दिलाय. त्यांनी ठोकलेला शड्डू हा सातारा जिल्ह्यात चर्चेचा विषय ठरलाय. सातारा जिल्ह्यात उदयनराजे भोसले आणि शिवेंद्रराजे भोसले हे एकमेकांचे विरोधक मानले जातात. दोघेही छत्रपती शिवाजी महाराज यांच्या घराण्यातील असून दोघेही एकाच पक्षात आहेत. मात्र दोघांमधून विस्तवही जात नाही. मात्र लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने उदयनराजे भोसले यांनी शिवेंद्रराजे यांच्याशी समझोता केला होता. इथून पुढे मी आणि शिवेंद्रराजे जिल्ह्याचं काम पाहणार आहोत असं उदयनराजे भोसले म्हणालेत. उदयनराजे भोसले हे राज्यसभेचे खासदार होते. राष्ट्रवादीचे श्रीनिवास पाटील यांनी मागच्या निवडणुकीत त्यांचा पराभव केला होता. या वर्षीच्या लोकसभेसाठी ते इच्छुक होते. मात्र भाजप त्यांना तिकीट देण्यासाठी फारसं इच्छुक नव्हतं. मात्र अखेरच्या क्षणी त्यांना उमेदवारी मिळाली. सातारा जिल्ह्यावर शरद पवार यांचं वर्चस्व आहे. गेली विधानसभा निवडणूक पवार यांनी सातारा जिल्ह्यातूनच फिरवली होती. यावेळी लोकसभेसाठी श्रीनिवास पाटील यांनी नकार दिल्यानंतर शशिकांत शिंदे यांना पवारांनी उमेदवारी दिली. मात्र शिंदे यांचा पराभव करून उदयनराजे भोसले यांनी सातारा जिल्ह्यावर पवारांच्या वर्चस्वाला धक्का दिला आहे.